घेऊन म्हाताऱ्याचा.
क्या बात आहे.
राखी बानूच्या मेंढरा.
माझ्या आजीने पण गजरा लावलेला आहे. बघू गजरा. गाईज, भरपूर चालली हो गजरा. मग आईची आठवण येते का नाही तुला?
म्हणजे काय, येतेच. आता 2 दिवस राहून आलो आईकडं. मग.
गाईज, ही आमच्या भाऊजींची खुर्ची आहे. हा, किती डबर पाहिजे? जेसीबी कुठं पाहिजे तुम्हाला? रेती विटा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी चाललेलो आहे गौरींच्या पाया पडायला बाबांच्या मामांकडे. परत कलमला पण मामा आहेत. परत बायडू म्हणून आहे माझी बहीण, त्या भाऊजींकडे पण जायचं आहे. तर मी अटकलेलो आहे वांगणी, कारण इथून मालेगावला जायला शॉर्टकट रोड आहे. 10-15 मिनटं लागतात इथे नेहमी. चला, तिकडे गेल्यावरच भेटूया. वडिलांच्या मामांकडे जायला बघा कसा डोंगर पार करायचा आहे. हा असं घाट टाईप लागतो, एकदम चढण लागते अशी. बघा, आता चढण चढूया आपण. कसा डोंगर पार करून मग मालेगावला मामांकडे जावं लागतं. सनी संतेचा गाजलेला एक गाणं घेऊया आपण. वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची गा डोंगराची, धन्या जाण ठेव माझे मनाची, मनाची रा मनाची. बाई, बघा कसा वळण आहे. लारू का पाहुणा गणपती आईला ओढ मला माहेराची, लारू का पाहुणा गणपती आईला ओढ मला माहेराची, वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची गा डोंगराची. बघितलं काय, आता थोड्या वेळाने पुढे उतरण येईल मोठी. आता घाट चढल्यासारखा एक चढण लागली. पुढे दाखवतो उतरण पण तुम्हाला. अशी उतरण आहे पूर्ण मोठी. जसा डोंगर चढलो ना, चढताना जी चढण होती तशीच उतरण आहे, डेंजर. पूर्ण डोंगर पार करून मग मामाकडे जावं लागतं. खंडाल्याच्या घाटात गाडी चाले झोकात, टोल पर थांबाविलय. खंडाल्याच्या घाटात गाडी चाले झोकात, टोल पर थांबाविलय. एकविराईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्यानी अडविलय, एकविराईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्यानी अडविलय, ट्रॅफिक वाल्यानी अडविलय, ट्रॅफिक वाल्यानी अडविलय, ट्रॅफिक वाल्यानी अडविलय, आई तुझ्या भक्ताला सताविलय. खंडाल्याच्या घाटात गाडी चाले झोकात, टोल पर थांबाविलय. खंडाल्याच्या घाटात गाडी चाले झोकात, टोल पर थांबाविलय. जबरदस्त उतरण एकदम.
आणि इथे गाड्या कमी येतात म्हणून आपण शूट घेऊ शकतो. आणि कपडे धुवायला चाललेले आहेत ताई. आणि असा कचरा तर प्रत्येक ठिकाणी भेटतोच, गावागावामध्ये, इकडे तिकडे. शिव गोरक्षनाथ मठ हे मंदिर सुद्धा लागतं. छान मोठं मंदिर आहे. गाईज, गेलो मासे पकडायला, किती मासे पकडले असा एक ब्लॉग टाकलेला आहे. तो हाच ब्रिज आहे आणि तिकडच्या नदीवर लांब ठिकाणी आम्ही आतमध्ये मासे पकडायला गेलेलो, तेव्हा पाणी कमी होतं आणि आत्ता बघा पाणी भरपूर आहे. छान ब्लॉग झालेला आहे तो आणि सर्वांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे त्या ब्लॉगला, भरपूर जणांनी पाहिला. गाईज, मी आता मालेगावला मामांच्या इथे पोहोचलेलो आहे. हाय आजो, बरे आहेत ना? हे बघ, ही आजी काहीतरी काम करताना नेहमी मला दिसते जागा. आता पण काहीतरी तांदूळ निसतं वाटतं. माशेरी लावले का नाही आज? लावले ना? नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
गौरीच्या पाया पडून घेऊया. गौरी बघा यावेळी पण किती छान सजवलेली आहे. ओरिजिनल हुबेहूब जशी.
नको सध्या.
कशाचं डेकोरेशन बनवलंय? ताराच्या जावली, त्याच्याने डेकोरेशन बनवलं. किती छान डेकोरेशन बनवलंय बघा, कला आहे म्हणजे. चला आता पाया पडून घेऊया.
जर आठवड्याभरात माझे पैसे नाही मिळाले ना तर तुला उभा चिरेन, समजलं?
ये बाया.
गौरी माते की.
कपडा घाला सांगा. मुजऱ्या कंबर क्या रे बाया.
कुठली आले पाहुणे?
अंजपशी आले ते.
कुठून?
अंजपशी.
अंजपशी. लांब आहे का इथून?
20 किलोमीटर आहे इथून.
20 किलोमीटर. बाय, काय नाव तुझं?
दिशा. बोल.
निशा. ही किती गोड असते बघा, किती गोड असली. बाबा याचा तर विचारूच नका, गेल्या टायमाला ब्लॉग मध्ये भेटला असेल तुम्हाला. बड्डे जोरात असतो ना बाबू? यावेळी झाला का बड्डे जोरात? नाही केला?
तरी पण झालं.
मग पप्पाला ओरडला नाही का तू? गेल्या टायमाला केलता ना बड्डे? आजी काय बोलते अजून? गौरी आले घरी, घरात काय कसं वाटतं तुला गौरी आले घरामध्ये?
Oh my God.
म्हणजे एवढी खुशी आहे, काय शब्दच सुचत नाही, काय बोलू ना काय नाही.
Oh my God.
मशरी त्यामुळे गाईज गेले बाहेर, आता येईल आता आजी. बघा आजी, घरामध्ये गौरी आली आहे तर तुला काय वाटतं म्हणजे खुशी?
आनंद आनंद वाटतो, आनंद.
आनंदी आनंदकडे.
त्यानं झटका दे मला.
बघा माझ्या आजीने पण गजरा लावलेला आहे. बघू गजरा.
बघ ना, दोन आहे दोन.
वाव गाईज भरपूर चालली हो गजरा. तुम्हाला माहिती आहे म्हणजे कसला आहे. गाईज बघा आजी अजून कशी थाटामाटात आहे, कारण आमच्या मामाने थाटामाट आहे, अजूनही थाटामाटात ठेवले म्हणून तर आहे ना. ही एक आठवण असते व्हिडिओ मध्ये. या मग आता तुम्ही घेऊया तुम्हाला ब्लॉग मध्ये.
जरी आम्ही गेलो तरी फोटो मध्ये राहू शकतो.
आता आजोबांची एंट्री झाली आहे.
धर. मग आठवण भरली का बाबा कसा येऊ?
हे माझे काका.
ए ये ना, ये ना दोघा जरा.
राम राम मंडळी. काहीच मी आता आलेलो आहे कलमच्या नाक्यावर आणि इथे हार घेतो एक गणपती बाप्पाला आणि एक गौरीला. हार 50 रुपयाला एक आहे. आज गौरीचा दिवस आहे म्हणून 50 रुपयाला छोटा हार 50 रुपयाला. तर दोन हार घेतलेले आहेत मी आता. तर चला गौरीच्या पाया पडायला जाऊया. गाईज मी आता आलेलो आहे दरवर्षीप्रमाणे कलमला गणेश काकाच्या इथे गौरीच्या पाया पडायला. छान सजवलेली गौरी माते की जय. गाईज मला लेट झाला का तर मांजर आडवी गेलेली, मी बोललो काहीतरी होणार आहे वाटतं. नेमकी माझी गाडी पंक्चर झालेली, तर मग ते पंक्चर काढायला मला टाइम झाला म्हणून मी लेट झालो यायला. नशीब इथे कलमलाच पंक्चर झालेली. तर चला गौरीच्या पाया पडून घेऊया आता. गौरी माते की जय.
गणपती
गौरी माते की
ब्लॉग टाकणार, ब्लॉग बघा सगळे.
आपला मी तुमचा ब्लॉग युट्यूबला बघितला होता.
ब्लॉग 100% बघणार आम्ही.
100% आणि व्ह्यूज येणार 10,000 के.
गाईज, यांनी एवढी फास्ट का आरती घेतली? अख्ख्या कलम गावाच्या आरत्या यांना एकट्यांना घ्यायला लागतात. तुम्ही असं नका समजू की यांनी घाईघाईत आरती घेतली, कारण त्यांना पूर्ण टोटली जबाबदारी दिलेली आहे आरतीची आणि त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे आरतीची. तुम्ही काय मजाक वगैरे समजू नका, आरतीला द्या. गाईज, माझी आत्याची मुलगी बायडू. तर हे संतोष भाऊजी यांच्या फार्म हाऊस टाईप बंगला आहे. तर बंगल्यावर मी आलेलो आहे आता पाया पडण्यासाठी. बघा स्पेस बघा आणि बंगलो बघा किती छान. झोका पण आहे सुरुवातीला. आई कसे आहेत? हे भाऊजींचे आई आहेत. बरी आहे ना तब्येत?
दाखवतो भाऊजी.
गणपती बाप्पा मोरया. पण गौरी माते की जय. गौरी असते. नमस्कार, कसे आहेत?
यार मस्त.
जेवून घ्या, जेवून घ्या, भूक लागले वाटतं. बाबू कसा आहे?
हाय, बरं ना?
हा माझ्या आत्याचा मुलगा बालू हजारे. हाय. मौन धारण केलेलं आहे, काय बोललाच नाही. गौरी बघा किती छान सजवलेली आहे. चला आता पाया पडून घेऊया.
दुपारी घरी.
गौरी माते की
जय.
गाईज, ही आमच्या भाऊजींची खुर्ची आहे. हा, किती डबर पाहिजे? जेसीबी कुठं पाहिजे तुम्हाला? रेती विटा बोला पटकन लवकर. हो, मीच आहे.
तू दिसशील ना त्यात.
हे दिनेश दादा नाही आला?
तू मला प्रसादच नाही दिला.
दिनेश दादा बोलत तू तिकडे जा वस्तीला.
ओळखीची माणसं.
आणि तोच नाही.
ओळखीची माणसं.
व्हिडिओ बघेल ना माझा.
बोलून इकडे असं की तिकडे सर्वजण आहेत ना.
हा.
म्हणून बोललो तुला तिकडे, इकडे सर्वजण आहेत, तिकडे ये असं.
बघा प्रथा बघा अजून आहे, म्हणजे टिकवलेली आहे. पाया पडण्याची प्रथा टिकवलेली आहे अजून. पाया पडायला आलेलो आहे आणि गौरीसाठी बघूया आज मग आतमध्ये काय स्पेशल बनवलेलं आहे. आज काय स्पेशल काय आहे?
बिरडा.
गाईज, ही सिंगर आहे.
Hello.
भाशी सांग ना.
गणपती.
कुठलं गाणी वगैरे काय झालंय असं?
गणपतीची गाणी आहेत, गौरीची गाणी आहेत.
एखादं गाणं बोलून दाखव, लाजायचं नाही, कला आहे तुझ्या अंगामध्ये.
नाद नाही केला कोणी, बनला लाखो दिलो की जान, वो तो आहे तो वन मॅन, लाखो दिलाची फॅन.
कुकरची शिट्टी पण टायमावर वाजवा. जबरदस्त. भाचीने एक नंबर गाणं बोललेली आहे. आणि काय चाललंय?
काय चाललंय? जेवण दिसतोय.
बायकांचा जीव.
किचन.
तो जीव बायकांचा.
काय बोलतच नाही.
काय बोलू?
नुसता कुकर व कुकर ठेवतो, कुकर व कुकर ठेवतो.
ते उकडायला लावलं.
तीन तीन कुकर बघा गाईज. तुम्ही ठेवलेत का कधी तीन तीन कुकर? आहे बघा तीन तीन कुकर. अजून चौथा पण ठेवायचा बाकी आहे, पण चौथा कुकर आहे का?
आहे.
कसे आहे?
मस्त.
मस्तच राहा. चला गाईज, भेटूया आता पुढच्या गमतीमध्ये. ही जेवण घेतय, जेवण घेते का तू?
नाही, वाढते सगळ्यांना.
हा, वाट. बंगले बघा आजूबाजूला पण किती छान आहेत. इथे आमचे भाऊजी बसलेले आहेत. भाऊजींना आतमध्ये गेल्यावर भेटूया आता.
Let's go.
हा, तिथं वेफर आहेत ना थोडे.
कुठे कुठे गौरी खूप जोरात असतात, म्हणजे ऐपतीनुसार असं.
Yes.
ठीक आहे, आणि पाणी आहे, हे पहिले घेऊन ये, त्यानंतर हे घेऊन ये ना.
एंट्री बघा.
काय शूटिंग झालं का?
ब्लॉग चालूच असतो.
गाईज बघा,
त्यांना तो त्याला घेतो.
कोणा बायकोला दाखवतो का?
हॉल किती भारी आहे, झुंबर पण किती छान आहे, डिसेंट. भाऊजी नमस्कार.
नमस्कार, कशा आहात? बरे आहेत ना?
हे मित्र आहेत का सर्व?
हो.
नमस्कार नमस्कार.
तुझी गाव आले ते
अंबरनाथचे?
मानकिवली, मानकिवली.
मानकिवली.
हे तुमची जागा आहे ना अर्धी 23 एकर मधली 12 एकर यांची, 12 एकर तुमची, सगळी 23 23 होती ना, किती होती?
हा. तुम्ही सावकार आहे.
बघा गाईज, स्पेस बघा.
काय गरज
नाही आहे रे.
त्याला उभा करू ना.
बघा आई माझी मका कशी खाते. बाय हाय. वहिनी, हे काय करायला घेतले? काय?
पुरणपोळी.
पुरणपोळी. नक्कीच गौरी पावल वाटतं तुला.
येस, गौरी पावण्यासाठी नसते.
फ्रीज का उघडले तुम्ही?
आम्ही मेयोनीज काढायला.
मेवनीस कणाशी खाल? कशाशी खाल? खाल कशाशी?
मक्या मक्या.
मक्याशी मेवनीस खाल. गाईस, तुम्ही मक्याशी मेवनीस कधी खाल्लाय का? गाईज, स्नेहा बदे ही माझी भाची आहे. ती बघा, तिचा गाण्याचा आवाज कसा आहे. तुम्हाला एक गाणं दाखवतो तिचा.
हॅलो. रूप घेऊन म्हाताऱ्याचा
क्या बात आहे.
राखी बानूच्या मेंढराला असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला.
वा वा.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
सासूला डोलतीला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी, डाव जिंकली म्हाळसाराणी.
लावली ती.
देव झाला म्हातारा, पट पडली जोड्याला, देव झाला म्हातारा, पट पडली जोड्याला, म्हाळसा पडली कोड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
वा वा वा, क्या बात आहे. एक नंबर भाची माझी सिंगर. ती पण सिंगिंग मध्ये आहे, तिचे पण गाणी असतात.
तिने मारतो माझे.
स्नेहा बदे म्हणून तुम्ही सर्च मारलं तरी चालेल, तुम्हाला गाणी ऐकायला भेटतील यूट्यूबला, इन्स्टाला पण तिची गाणी आहेत.
इंस्टाला पण. नैवेद्य पुरणपोळ्या बनवायला घेतल्या. रात्री 12 वाजता नैवेद्य दाखवायला लागतो पुरणपोळीचा.
बोलत राहा. माहेरी खूप खुश होती.
सासरी पण खूप खुश आहे मी.
पुरणपोळ्या करून जीव चालले.
सगळ्या स्त्रियांना करावंच लागतंय.
तुम्हाला असं का वाटतं का जीव चाललाय? ही देवीची,
अजिबात नाही, आम्ही खूप खुश आहे.
बघा ही वहिनी बघा.
सासरी पण खुश आहे.
ही आमच्या देवीची श्रद्धा आहे.
हा
हा, वर्षातून वर्षातून करतो ना.
आमच्या गौराईची श्रद्धा आहे आणि आम्हाला पण खूप आवड आहे.
गौरी काय रोज नाही येत, वर्षातून एकदा येतात.
नाही, आम्ही रोज येतो ना.
तुम्ही पण नाही येत बाबा, कधीच्या कालातून उगवला.
बाबा ही पुरणपोळी बघा कशी फुगले.
बघा कशी फुगले टुमटुमी.
बघा खायला ही पुरणपोळी जो खाईल ना
खायला कमी मज्जा येईल जाम. दोन लय भाग्यवान असेल.
लई भाग्यवान असेल. गाईज, ताई किचन मध्ये करताना बायकांची बघा कशी बडबड असते.
आणि ही गॅस अशी आहे ना का ती कमी नाही होत, बर्नल भारी आहे तिचा, लगेच हे होते ती. ही बिकरी किती मस्त होता त्याच्यावर. भारी आहे गॅस, भारी आहे आमची. तिकडं बाहेर चोरा चोऱ्या झाल्या, पैसे चोरले पोरांनी. काय कोण बोलतो पैसे कोणी चोरले?
तू बायडो, तू पुरणपोळ्यांकडे लक्ष दे, कोणी पैसे चोरले बाहेर ते लक्ष नको द्यावं.
अरे पण ऐकायला येतो ना. पुरणपोळीकडे आहे लक्ष, येऊ काय तिच्याकडेच बघते.
मग आईची आठवण येते का नाही तुला?
म्हणजे काय येतेच. आता 2 दिवस राहून आलो आईकडं.
हम्म.
मग गणपतींना पहिल्या दिवशी गेलो, तिसऱ्या दिवशी आलो ना ग.
लगेच आली.
मग गौरी असतात तर आमच्याकडं, गौरींचा आवराला. थांब थांब चिटकली बघ.
गौरींची आवरायला नाही, तिची सेवा पूर्ण करायला.
मग तेव्हा तेच ते घरामध्ये आवराला.
2,000 years later.